पोलिसांनी बँक ऑफ महाराष्ट्रचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र मराठे आणि तत्कालीन क्षेत्रीय व्यवस्थापक नित्यानंद देशपांडे यांच्यासह 6 जणांना DSK गुंतवणूकदार फसवणूक प्रकरणी अटक केली आहे. यामध्ये बँकेचे माजी व्यवस्थापकीय संचालक सुशील मोहनोत, बँकेचे कार्यकारी संचालक RK Gupta, DS Kulkarni developers लिमिटेडचे मुख्य अभियंता राजीव नेवासकर यांचा समावेश आहे. याशिवाय DSKचे चार्टर्ड अकाउंटंट MS Ghatpande यांनाही अटक करण्यात आली आहे. प्रकल्पाला ज्या कारणासाठी कर्ज देण्यात आलं त्या पैशाचा बँक अधिकाऱ्यांच्या संगनमतानं अपहार करण्यात आला. बँकेचा पैसा शेवटी सार्वजनिक पैसा आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सूचना आणि मार्गदर्शक तत्व सर्व बँकांना लागू आहेत. सार्वजनिक संस्थांच्या पैशांचा उपयोग खाजगी पैसा असल्यासारखा करण्यात आला. या व्यवहारांमध्ये कुठलाही कायदेशीरपणा नाही असा आरोप आहे की बँकेनं अनेक अनियमितता माहीत असताना देखील त्याकडे दुर्लक्ष करून बेकायदेशीरपणे कर्ज मंजूर केली. कर्ज मंजूर करण्यापूर्वी कोणतीही काळजी घेण्यात आली नाही. कर्ज मंजूर करताना भारतीय रिझर्व्ह बँकेचे नियम आणि मार्गदर्शक तत्व यांचं पालन झालं नाही. कर्जाचा वापर ज्या कारणासाठी ते दिलेलं होतं त्याच कारणासाठी होतो आहे की नाही हे देखील तपासण्यात आलं नाही. एक कर्ज तर कॅश फ्लोचा तात्पुरता मेळ घालण्यासाठी या कारणास्तव मंजूर करण्यात आलं होतं. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर सध्या आपल्या सोबत आहेत. नितीन, कशा प्रकारे बेकायदेशीर पद्धतीने या कर्जांचं वाटप करण्यात आलेलं होतं याची माहिती पुढे येते आहे. काय काय तपशील या प्रकरणामध्ये आतापर्यंत हाती आले आहेत?
अमोल डीएसकेंचा घोटाळा हा ठेवीदारांची किंवा गुंतवणूकदारांची फसवणूक, त्यांच्या ठेवी परत न देणं इथपासून सुरू झालेला होता. मात्र आता हा घोटाळा बँकांची कर्ज बुडवणं किंवा बँकांच्या कर्जातला अनियमितपणा इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आज या घोटाळ्यातली सर्वात महत्त्वाची किंवा मोठी घडामोड घडलेली आहे. बँकेचे विद्यमान अध्यक्ष, बँक ऑफ महाराष्ट्र जी नॅशनलाइज राष्ट्रीयकृत बँक आहे त्या बँकेचे विद्यमान अध्यक्ष, माजी अध्यक्ष, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आणि एक झोनल ऑफिसर यांना अटक करण्यात आलेली आहे. या बँकेच्या 4 अधिकाऱ्यांबरोबरच DS कुलकर्णींचे CA आणि चीफ इंजिनियर या दोघांना देखील अटक करण्यात आलेली आहे. एकूण 6 लोकांना आज अटक करण्यात आलेली आहे. यातल्या 4 लोकांना पुण्यातनं अटक करण्यात आलेली आहे आणि यांना आजच दुपारनंतर कोर्टामध्ये हजर केलं जाण्याची शक्यता आहे. सुशील मोहनोत आहेत, त्यांना जयपूरमधनं अटक करण्यात आलेली आहे. तर बँकेचेच, महाराष्ट्र बँकेचे जे देशपांडे आहेत, नित्यानंद देशपांडे, त्यांना अहमदाबादमधून अटक करण्यात आलेली आहे. <clears throat> त्यांना कदाचित उद्या कोर्टामध्ये हजर केलं जाऊ शकतं. मात्र या घोटाळ्यातली सर्वात मोठी घडामोड आज घडलेली आहे. आपण पाहतो की अनेक बँकांनी अनियमितपणे कर्ज दिल्याची उदाहरणं समोर आलेली आहेत. अनेक उद्योजक, व्यावसायिक ही कर्ज बुडून बाहेर पळालेले आहेत.
मात्र या सर्व परिस्थितीमध्ये डीएसकेंच्या प्रकरणात, डीएसकेंच्या घोटाळ्यामध्ये महाराष्ट्र बँकेच्या अध्यक्षांना, आजी माजी अध्यक्षांना आणि अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्यांच्याकडे बँकेची सर्व सूत्र आहेत त्यांना अटक होणं ही महत्त्वाची घटना आहे. आणि बँकिंगमधले जे गैरव्यवहार आहेत, घोटाळे आहेत, त्यांच्यासाठी एक दिशा देणार आहे किंवा दिशादर्शक असा हा तपास किंवा ही आजची अटक म्हणावी लागेल. या प्रकरणात <clears throat> अजूनही काही अटक होऊ शकतील आणि बँक ऑफ महाराष्ट्रबरोबरच इतर ज्या बँका आहेत ज्यांनी डीएसकेंना कर्ज दिलेले आहेत त्याची त्यात नियमितता होती का, ती कर्ज अशी अनियमित होती आणि इतर कारणांसाठी त्याचा वापर केला गेला होता का, याचीही चौकशी केली जाईल आणि या चौकशीची घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची देखील शक्यता आहे.
बिलकुल बिलकुल
बँक ऑफ महाराष्ट्राचं आपण जसे इतर अनियमितता सांगितलं त्यात एक महत्त्वाचं उदाहरण या तपासादरम्यान पुढे आलेलं होतं. हेमंती कुलकर्णी ज्या आहेत त्यांची वेगवेगळ्या नावांनी म्हणजे 3 नावांनी बँकेच्या बाजीराव रोड शाखेमध्ये 3 खाती होती वेगवेगळ्या नावांनी आणि ती आजही चालू आहेत आणि त्यावरती कर्ज दिलेले होते. त्यामुळे हा कसा घोटाळा होता याचं एक उदाहरण म्हणून हे समोर येत आहे. अमोल.
बिलकुल, धन्यवाद नितीन या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.